श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आज आपण शिवपुराणानुसार भगवान शंकराचे अमावस्या दिवशीचे खास उपाय, पितृदोष उपाय, माता लक्ष्मी उपाय पाहणार आहोत. अमावस्या तिथी माता लक्ष्मीची आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळीत लक्ष्मीपूजन हे अमावस्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी महत्त्वाची आहे. अमावस्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जात गेला किंवा सूत्रपठण केलं किंवा अमावस्येला तुळजाभवानी माता जगतजननी जगदंबा कुंकुमार्चन केलं, या सगळ्या गोष्टी उपासनेला लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी येते. आता बघूयात शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय. नंबर एक, घरातील लक्ष्मी स्थिर नाही. तुम्ही खूप प्रयत्न करता, घरात सुख शांती यावी म्हणून उपाय करता, पण तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर नसेल तर ही अमावस्या शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. या दिवशी भगवान शिवाचा शिवलिंगावर एक बेलफळ करून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून दहा मिनिट तिथेच बसून नंतर ते फळ घरी आणून ते फळ वाळवून घ्यावे, नंतर जाळावे आणि त्याचा भस्म तयार करावा. नंतर ते गाळणीने गाळून घ्यावे. तो भस्म पाच सोमवारी किंवा तीन अष्टमीला महादेवाच्या मंदिरात जाताना न्यावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र म्हणून त्याचे शिवलिंगावरती त्रिपुंड लावावे. हा खूप प्रभावशाली आणि महत्त्वाचा उपाय आहे. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदते. नंबर दोन, अमावस्या दिवशी पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित केलेली दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनाच्या प्राप्तीचे प्रबल योग बनतात. नंबर तीन, घरातील प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय जागा म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये आपण शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकाराचे पदार्थ शिवत शिजवत असतो. एखाद्याच्या घरी मांसाहारी पदार्थ शिजत नसतात, पण त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यावेळेस अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवरती हळदीने स्वस्तिक काढावे. हळद ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात तसेच वास्तुशास्त्रात शुभ चिन्ह मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. नंबर चार, किचन स्वच्छ केल्यानंतर याची पूजा मनोभावे करावे. त्याला हळद कुंकू आणि एक फूल अर्पण करून तिथे मातीची पंती लावावी. थोड्या वेळाने ती पंती तिथून उचलून स्वयंपाकघरातून बाहेरच्या बाजूला ठेवून द्यावी.
नंबर पाच, अमावस्याच्या दिवशी जर हा उपाय आवर्जून करावा. रोज केला तर खूप छान, पण अमावस्या दिवशी तर आवर्जून करावा. घरातील मुख्य स्त्रीने, महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून जे तांब्याच्या तांब्यात असतो त्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. जी लक्ष्मीची बहीण दरिद्रता आहे तिचा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. त्यामुळे दरिद्रता त्यांना नष्ट होऊन घरात भरभराटी येते. हा उपाय साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावशाली आहे. नंबर सहा, ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधी समस्या असतील किंवा दाम्पत्यांनी आपली मुलं जन्मानंतर काही काळ गमावलेले असतील त्यांनी दर अमावस्येला पाच, अकरा किंवा एकवीस लिटर दूध दान करा. तुम्हाला शक्य होईल तेवढे करावे. अविवाहित कन्यांना किंवा जे आजारी व्यक्ती असतात त्यांना दान करावे. असे केल्याने अधिक पुण्य मिळेल आणि संतान निरोगी राहते आणि त्यांचे आयुष्य वाढते. नंबर सात, अमावस्येच्या दिवशी हा नियम आवर्जून पाळावा. गोमाता आपल्याला दूध देते आणि प्रत्येक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गाईला कधी हकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप शुद्ध होतात, तसेच तेहतीस कोटी देवांचे दर्शनही होते असे म्हणतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर आठ, अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्र हळद मिश्रणाने पुसून घ्यावा. असे केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नंबर नऊ, तुम्ही दररोज जर फरशी पुसत असाल पण अमावस्याला ज्यावेळेस तुम्ही फरशी पुसता त्यावेळेस त्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडे थोडे टाकून मग घरातील सर्व फरशी पुसून घ्यावी. त्यामुळे घरामध्ये आलेली बाधा, नकारात्मक ऊर्जा, ताणतणाव यासारख्या ऊर्जा नष्ट होतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे जे इलेक्ट्रिक यंत्र किंवा वाहनेसुद्धा पुसू शकता. नंबर दहा, अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होतात. अकरा, अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी संध्याकाळी ही मनोभावे पूजा करावी. नंबर बारा, अमावस्येच्या दिवशी दारावर आलेल्या गरजू व्यक्तींना किंवा गोरगरीब व्यक्तींना रिकाम्या हाती पाठवू नये. त्यांना यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान कराव्या. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. तसेच लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारिक असा प्रभावशाली उपाय आहे. नंबर तीन, या दिवशी घरात साफसफाई करावी. साफसफाईबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्या किंवा दुरुस्त तरी करा. तसेच अडगळ अडगळीतील उप उपयोगी नसणारे सामान बाहेर काढा. तुमची अडकलेली कामे नक्की पूर्ण होतील. नंबर चौदा, हा उपाय देवपूजेसाठी आणि देवघरासाठी खूप प्रभावशाली आहे. तो देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद आणि दोन कापूरवड्या टाकून मिश्रण बनवावे. या मिश्रणाने जे देवाचे टाक मूर्त्या आहेत त्या स्वच्छ कराव्यात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला आवर्जून करावा, यामुळे देवता प्रसन्न होतात. नंबर पंधरा, ही अमावस्या शुक्रवारी आली असल्यामुळे शुक्रवार शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी काहीही कोणालाही उधार उसने पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता खूप कमी असते. नंबर सोळा, प्राणीपूजन केल्याने घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्या. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे प्राप्त होते आणि घरात सुख शांती समृद्धी नांदते. नंबर सतरा, एखाद्या व्यक्तीला घरात घरामध्ये पितृदोष रुष्ट झालेले असतात, कुलदैवत रुष्ट झालेले असतात, घरात ताणतणाव असतो, तणावग्रस्त वातावरण असते, भांडणतंटे चालू असतात, तर या गोष्टीमुळे अमावस्या दिवशी जास्त वाईट प्रभाव पडतो. त्यामुळे शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये नवग्रह देवता वसलेले असतात. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये पितृ विराजमान आहेत. संपूर्ण ब्रह्मांडात भगवान शिवशंकर सामावलेले आहेत. आपल्याला आपल्या घर घरून फक्त एक लोटा जल घेऊन शिवमंदिरात जायचे आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करून एक फूल एक बेल मनोभावे अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. त्यामुळे कुलदैवत, ग्रामदैवत, पितृदैवत, नगरदैवत प्रसन्न होतात. पितृ आणि कुलदेवतांचा आशीर्वाद राहतो. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय टाईप करा आणि मला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईकही करा. धन्यवाद.